लोक म्हणजे आज आमच्या गावात जर एक रूम वाटणार असेल तर दहा दिवे वाटणार, छोटे छोटे उद्योग वाढतात. आणि या प्रकल्पातून जे पगाराच्या स्वरूपात जो पैसा मिळतो तो पैसा तुम्ही खर्च होतो. फार आहे ती मोठ्या प्रमाणात वाढते, करोड रुपयांना वाढते. विनंती आपण आपण मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेबांना केली पाहिजे. आणि नाही, हे लक्षवेधी आंदोलन आहे की आमच्याकडे लक्ष द्या, आमची मागणी ही न्याय आहे. नव्हे, हा ऊर्जा प्रकल्प होता, उगाच त्याला सौर करून आमची रोजगार कमी करू नका, आमची आर्थिक उन्नती कमी करू नका, आमच्या परिसरातील आर्थिक उन्नती कमी करू नका. आणि म्हणून यानंतर याहीपेक्षा जास्त मोठे उग्र आंदोलन जर सरकार ऐकत नसेल तर करावे लागते. समजावून सांगतील आणि त्यांचा प्रभावही खूप मोठा आहे, त्यामुळे ऐकतही त्यामुळे उग्र आंदोलनाची गरज पडणार नाही. पण आपण ज्यांनी ज्यांनी या पारस प्रकल्पाचा आनंद घेतला सगळ्यांनी वेळ देणं गरजेचं आहे. याला काही आंदोलनाला पैसे लागत नाहीत, पण तुमचा वेळ अत्यंत महत्वाचा आहे. आणि म्हणून याही पुढे जेव्हा जेव्हा या प्रकल्पासाठी आपल्याला आंदोलन करण्यात येईल.
आवाज दो, आवाज दो, औष्णिक आवाज दो, आवाज दो. वारे सरकार, वारे सरकार, आवाज दो, वारे सरकार, वारे सरकार, वारे वारे सरकार, वारे सरकार, आवाज दो, आवाज दो.
ऊर्जा प्रकल्प रद्द झालाच पाहिजे. आवाज दो, आवाज दो.
औष्णिक प्रकल्प सरकार, वारे सरकार, वारे सरकार, औष्णिक प्रकल्प, औष्णिक प्रकल्प, औष्णिक प्रकल्प, औष्णिक प्रकल्प, वारे सरकार, वारे सरकार.
सत्ताधारी नेते मंडळींना विनंती करतो की आपण वेळ द्यावा आपल्या लोकप्रतिनिधीसह, आम्ही आपल्या सोबत आहोत आणि आपण आग्रही आणि आमच्या समोर राहावं अशी विनंती करतो. आणि हा प्रकल्प ऊर्जा प्रकल्पच झाला पाहिजे, सौर ऊर्जा आम्ही पारसवाले होऊ देणार नाही हा निश्चय या ठिकाणी करतो. आणि सर्वांना शुभेच्छा देतो भविष्याच्या आंदोलनात तयार राहण्यासाठी. आपल्याला यापेक्षाही पुढे मोठ्या मोठ्या संख्येने आंदोलन करावं लागतील, म्हणून सर्व आता आपल्या परिसरातील पारसवासी असतील, बाळापूर तालुक्यातील सर्व लोक सर्वांना या आंदोलनासाठी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
आवाज दो! वारे सरकार, वारे सरकार, वारे सरकार, आवाज दो, आवाज दो, वारे सरकार, वारे सरकार, आवाज दो, आवाज दो.
मागणी अशी आहे की साधारणतः अकरा ते बारा वर्षपूर्वी त्या ठिकाणी पारस प्रकल्प त्या ठिकाणी झाला पाहिजे. या संदर्भात शेतकऱ्यांनी साधारणतः तीनशे तीस एकर जमीन त्या ठिकाणी दिलेली आहे आणि असं असताना साधारणतः आता पुन्हा तो प्रकल्प रद्द करून त्या ठिकाणी सौर ऊर्जा प्रकल्पाच्या संदर्भात हा शासनाचा जो घाट आहे तो चुकीचा आहे. आणि जर या ठिकाणी जर सौर ऊर्जा प्रकल्प जर झाला तर शेतकऱ्यांचा एकही विद्यार्थी त्या ठिकाणी, एकही मुलगा त्या ठिकाणी नोकरीवर लागणार नाही. आणि जर औष्णिक वीज प्रकल्प त्या ठिकाणी झाला आणि त्या माध्यमातून साधारणतः तीन हजार लोकांना त्या ठिकाणी रोजगार मिळणार आहे. आणि म्हणून आमच्या शासनाला सर्व पक्षीय एक मागणं आहे की साधारणतः औष्णिक वीज प्रकल्पच या ठिकाणी झाला पाहिजे. साधारणतः केंद्र सरकार आता त्या ठिकाणी नवीन जवळजवळ पाच प्रकल्प त्या ठिकाणी जे देत आहेत त्यामधून एक आमचा त्या ठिकाणी पारस प्रकल्प त्या ठिकाणी झाला पाहिजे अशी आमची त्या ठिकाणी मागणी आहे.
त्यासाठी तुम्ही काय केलं?
त्यासाठी आज आमचा एक दिवसा लक्षणीय त्या ठिकाणी संप त्या ठिकाणी आम्ही पुकारला आणि एक दिवसामध्ये त्या ठिकाणी या संदर्भात शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आमचा आज धरणे कार्यक्रम त्या ठिकाणी होता. उर्वरित जे काही कार्यक्रम आहेत त्या ठिकाणी यापूर्वीचे आम्ही त्यामध्ये कृती समितीच्या माध्यमातून सुरू ठेवणार आहोत.
आज जो पॉवर प्लॅन मंजूर झाला होता, शेतकऱ्यांची जी या बेसवर शेती या शासनानं संपादित केली होती की पारसनं औष्णिक विद्युत केंद्रासाठी शेती शेतकऱ्यांची संपादित केली होती, परंतु पॉवर औष्णिक विद्युत केंद्र न करता तिथं सौर ऊर्जेचा प्रकल्प यांनी घालण्याचा घाट जो घातला, त्या सौर ऊर्जा प्रकल्पामुळे शेतकऱ्यांच्या मुलांना रोजगार मिळणार नाही. म्हणून आमचा सर्व पक्षीय हा आज एक आंदोलन देऊन या सौर ऊर्जा प्रकल्पाला विरोध आहे. औष्णिक विद्युत केंद्र तिथे झालं पाहिजे यासाठी सर्व मंडळी इथं बसलेली आहे. काही दिवसाआधी देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना सर्व पक्षीय नेते आम्ही त्यांना निवेदन सुद्धा दिलं होतं की अडीचशे मेगावॅटचा जो प्लॅन मंजूर झाला होता त्याची साठी जमीन सर्व संपादित केलेली आहे. दोन दोन बॅरेज सुद्धा आहेत, रेल्वे ट्रॅक सुद्धा टाकलेला आहे. संपूर्ण शासनानं खर्च दोन्ही प्लॅनचा केलेला आहे. परंतु आज रोजी संबंधित लोकांनी सौर ऊर्जा प्रकल्प आणण्याचा जो घाट घातला याला विरोध करून कुठल्याही परिस्थितीत सर्व पक्षीय नेते आम्ही हा सौर ऊर्जा प्रकल्प होऊ देणार नाही. माजी आमदार लक्ष्मणरावजी तायडे साहेब आहेत, माजी आमदार बळीरामभाऊ सिरस्कार आहेत, विद्यमान आमदार नितीन बापू देशमुख यांनी सुद्धा विधान भवनात हा निवेदन देऊन एम डी ला आणि सरकारला निवेदन सुद्धा यासाठी दिलेलं आहे की हाच प्रकल्प रद्द करून सौर ऊर्जेचा प्रकल्प रद्द करून औष्णिक विद्युत केंद्र तिथं झालं पाहिजे. असं जर नाही झालं तर आम्ही या सर्व पक्षीय लोकांसोबत शिवसेना स्टाईलने सोबत राहून आज आमच्या बाळापूर मतदारसंघाची सुरुवातच सुद्धा रुमण्याने झाली होती. त्या पद्धतीनं या सरकारला जर विनंती करून नाही ऐकलं तर नाईलाजस्तव शिवसेना स्टाईलनं आम्ही यांच्यासोबत सह सहभाग घेऊन फार मोठं एक आंदोलन करू आणि या सर्व आंदोलनाला शिवसेना उद्धवसाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या इकडून जाहीर पाठिंबा व्यक्त करतो.